आमच्याबरोबर आपल्या पंचायतीचे म्हणजे सरपंच परिषदेचे अध्यक्ष आदरणीय विकास जाधव यांच्याबरोबर शिवला भेटण्यासाठी आम्ही आलो होतो. दूर जिल्ह्यातून बरेचसे सरपंच आले आणि आमची एक मागणी अशी होती की जिल्हा परिषदेमध्ये जो ग्रामपंचायत विभाग आहे आणि त्यामार्फत शासनाकडून जो निधी येतो, म्हणजे जनसुविधा, नागरी सुविधा, तीर्थक्षेत्र आणि हरिजन दलित वस्ती सुधारणा, हे जे सध्या जिल्हा परिषदमध्ये बॉडी नसल्यामुळे हा निधी जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, आमदार असतील यांच्या माध्यमातून ज्याचा पंचायतीशी किंवा झेडपीशी संबंध नाही अशा लोकांना निधी वतनी वितरित करण्यात येत आहे आणि ग्रामपंचायतीचा साधा विचारसुद्धा कोणी करताना दिसत नाही. आम्ही अनेक वेळा अधिकाऱ्यांना भेटून सांगितलं, पण आम्हाला एक उत्तर मिळतं आहे, हा निधी पालकमंत्री वाटतात आणि ते आमदाराच्या आमदाराच्या शिफारशीशिवाय वाटता येत नाही असं आम्हाला सांगितलं जातं. पण खऱ्या अर्थानं ग्रामपंचायत ही विकासाचं प्रमुख म्हणजे तिथून जिथून सुरुवात होते ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, ग्रामपंचायत म्हणजे त्या गावचा विकास करण्याचं ही संस्था आहे आणि या संस्थेमार्फत गावं विकास गावाचा विकास केला जातो. त्याच्यासाठी या निधीची आवश्यकता आहे. हरिजन वस्तीमधील जो निधी आहे तो प्रत्येक गावच्या लोकसंख्ये लोकसंख्येवर त्या त्या गावाला येतो, पण तसं इथं काहीच दिसत नाही. तर हा निधी म्हणजे चुकीच्या पद्धतीनं वाटप होताना हे सगळे निधी ग्रामपंचायतीला विचारात न घेता, ग्रामपंचायतीच्या मागण्या असून त्याचा विचारसुद्धा न करता हे बाहेरून जे हे आमदार आणि पालकमंत्री शिफारस देतील त्याप्रमाणे त्या निधीचा वाटप होतं आहे आणि ग्रामपंचायत ही या संस्था या निधीपासून वंचित राहिली. त्याच्यासाठी आम्ही फार मोठं जिल्ह्यातील सरपंचाचं शिष्टमंडळ घेऊन विकास जाधव आणि मी आम्ही जाऊन शिवला आमच्या या मागण्या सांगितल्या, तर त्यांनी त्याच्यावर विचार करावा असं आमचं म्हणणं आहे. आणि निधी काही प्रमाणात का असेना पण ग्रामपंचायतीला मिळावा ही आमची मागणी.